अन्य कोई चीज मेरे काम की नहीं.
मेरे काम नहीं.
आरसीना है सबको ये ठुकरा दिया.
आरसीना है सबको ये ठुकरा दिया.
भक्ति में मस्ती है बेधड़क गिरा दिया.
भक्ति में मस्ती है बेधड़क गिरा दिया.
कोई मस्ती न सागर मीन में.
कोई मस्ती न सागर मीन में.
श्री राम जानकी
मेरे सीने में
राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान. स्वस्ति श्री गणेशाय सरस्वती नमः. श्री सीतारामचंद्र देवताभ्यो नमो नमः. सद्गुरु देवताभ्यो नमो नमः. रामकथेचे सर्वश्रेष्ठ वक्ता हनुमानजी यांची उपस्थितीत आपल्याला सगळ्याला रामकथा ऐकायची, म्हणून हनुमानजींना आपण आमंत्रित. आइए हनुमंत बिराजिए, कथा करू मती अनुसार. प्रेम सहित गादी धरू पधारिये पवन कुमार. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. आदिनाथ समारंभां श्री ज्ञानेश्वर मध्यमां अस्मद्गुरुवर्यपर्यन्तायां वंदे गुरुपरंपरा. सियावर रामचंद्र की जय, रघुवीर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, जय जय गुरुदेव की जय. हनुमानजी की स्तुती आणि कथेमध्ये पहा. मंगल मूर्ती मारुत
मंगल
मंगल मूर्ती मारुत वातपित गुण गणपती सारद शिव समेत शंभु सुख नारद मंगल
मूर्ती मारुती नंदन मूर्ती
चरण कमल बंदौ सब काहू, कमल बंदौ सब काहू, देह राम पद हुंडे बाहू मंगल मूर्ती मारुती नंदन.
मंगल
वंदन कामल गण वैदेही, वंदन कामल गण वैदेही, यह तुलसी के परम स्नेही, यह तुलसी के परम स्नेही, मंगल मूर्ति सकल अमंगल मूल निकंदन, सकल मंगल मूल निकंदन, मंगल मूर्ति
मूर्ती
मंगल मूर्ति मंगल. सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। जय जय गुरु. वर्णानामर्थसंघानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारो वन्दे वाणि विनायको.
कर वंदे वाणी.
भवानी भवानी शंकर वंदे श्रद्धा विश्वासरूपिणो, याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमेश्वरं. पार्वतीपते शिव. गोस्वामी तुलसीदास भगवान, सद्गुरुदेव भगवान,
की जय. भगवान की जय.
प्रभू रामचंद्राची असीम कृपा. चरितं रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम. भागवत कथा सोपी. भागवत
हा.
श्रीधरजी महाराज वगैरे नाही, भागवत कथा सोपी. रामायण 100 कोटी, शतकोटी प्रविस्तर एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम. सुरुवातीला ही कथा वाल्मिकीजीच्या काळामध्ये हनुमानजींनी एका दगडावर लिहिली, नखाने. भगवान भोले बाबांना ती कथा आवडली. वाल्मिकीजींनी सांगितलं, हनुमानजी तुम्ही एकच करा, ही जी तुम्ही कथा लिहिलेली आहे, कलियुगामध्ये लोकांचं आयुष्य अत्यंत कमी असेल, शक्ती कमी असेल, ज्ञान कमी असेल, मायेच्या अधीन गेलेली असतील, भगवंतावर यांची श्रद्धा कमी असेल आणि त्याच्यामुळं 99% लोकांना एक रोग होईल. ऐका, कुणाला डायबिटीज असेल नसेल, कुणाला हार्टची बिमारी असेल नसेल, कुणाला किडनीची बिमारी असेल नसेल, पण टेन्शन नावाचा जो रोग आहे हा 99% लोकांना. हे टेन्शन घालवण्यासाठी कलियुगामध्ये वाल्मिकी सांगतात, मीच तुलसीदासजीच्या रूपाने अवतार केला आणि तुम्ही कथा करा. वाल्मिकीजींनी बालकांडामध्ये 7 श्लोक लिहिले, अयोध्याकांडामध्ये 3, पुढे 2, पुढे 3, पुढे 2, अशा पद्धतीने श्लोक लिहिले. आणि रामायणाची सुरुवात ही संस्कृत श्लोकाने केली, वर्णानाम अर्थ संगाणाम, आणि शेवट सुद्धा संस्कृत श्लोकाने केला. या कथेसाठी करोडो जन्माचं पुण्य केलेले सर्व विद्वज्जन वृंद, स्नेहमयी माता भगिनी, माझे संगीतकार आदरणीय बालासाहेबजी दराडे, आदरणीय मानेजी, सौभाग्यवती शालूताई आणि माझी बायको आपलं कथा ऐकायची असते म्हणून ती स्टेजवर बसते, बाकी तिचा काही रोल नाही. परंतु रामचरित मानस करता स्वतःचे गायक असणं अत्यंत आवश्यक असतं. या सगळ्या माझ्या संगीतकाराचं वर्णन जर करायचं ठरवलं काय सांगू तुम्हाला, एकानही माझ्याशी चर्चा केली नाही. मी म्हणलं मला राम मंदिरामध्ये कथा करायची. महाराज आम्ही तुमच्या सोबत येणार म्हणजे येणार. अगदी सगळ्यांना तोंडावर सांगेन, कुणी आम्हाला किती देणार विचारलं नाही. आम्हाला रामाची सेवा अगदी नूतन वर्षामध्ये आम्हाला मिळते. आणि या पद्धतीनं आज माझे परमस्नेही आमचे कुलकर्णीजी, त्यांची साऊंड सिस्टीम अत्यंत चांगली. तुम्ही माझे कायमचे झालात, मला बाकीच्यांची काही गरज नाही, पण तुमच्याकडून एकाच सहकार्याची गरज आहे मला. तुमचं कार्ड मला दिल्याशिवाय राहू नका. कारण हे आमच्या संगीतकारांना माहिती, मागे एक माझं शिवमहापुराण झालं, माझा घसा संपला. आज रामरायाला विनंती केली, रामराया कमीत कमी एवढा कथा करण्यापुरता घसा तरी. बालकांडामध्ये वंदना प्रकरण अत्यंत मोठं आहे. जेवढे ग्रंथ आहेत, वेद, शास्त्र, पुराण, या सर्वांमध्ये वंदना प्रकरण जर सर्वात मोठं कोणतं असेल तर बालकांडामध्ये. पहिल्या श्लोकामध्ये तुलसीदास स्वामीने बुद्धिदाता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, अग्रपूजेचा मानकरी गणेशाला वर्णन केलं, वंदन केलं. नंतर वाणीची देवता माता सरस्वतीला वंदन केलं. नंतर विश्वासरूप भगवान शंकरांना वंदन केलं आणि श्रद्धारूप माता पार्वतीला वंदन केलं. याच्यानंतर तिसरं वंदन स्वतःच्या सद्गुरूला केलं. वंदे बोधमयम नित्यम सद्गुरु रूपिणम शंकर रूपिणम यमाश्रितो हि विक्रूपी चंद्र सर्वत्र वंद्यते. तिसऱ्या श्लोकामध्ये महाराज सांगतात, माझ्या गुरु म्हणून मी वाकड्या चंद्राची पूजा कोणी करत नाही, चतुर्थीच्या चंद्राची पूजा करतात, पौर्णिमेच्या चंद्राची पूजा करतात, पण द्वितीयेच्या चंद्राची कोणी पूजा करत नाही. पण तो चंद्र शंकराच्या डोक्यावर बसला म्हणून तो सर्वत्र वंद्य झाला. तुलसीदासजी सांगतात, मी कुठला कोण, पण माझ्या गुरुमुळं मला हे बोलायला मिळालं, व्यासपीठ मिळालं. चौथा नमस्कार केला विशुद्ध वैज्ञानिक आमचे वाल्मिकीजी आणि हनुमानजी यांना चौथ्या श्लोकात वंदन केलं. सीता मातेला पाचव्या श्लोकात वंदन केलं. सहाव्या श्लोकामध्ये रामचंद्र प्रभूंना वंदन केलं. हे आपण काल सगळं म्हणजे आपलं पारायण झालेलं आहे. रामचंद्र प्रभूंना वंदन केलं बरं का. आणि नंतर सांगितलं, एक लक्षात ठेवा, मी जे मानस लिहितोय याची मी वेद शास्त्र पुराणामधून अनेक पुरावे घेतलेले आहेत. 100 कोटी रामायणामधले प्रसंग मी घेतलेले आहेत आणि जे माझ्या सद्गुरूंनी मला सांगितलं ते मी माझ्या मनाला सांगतोय, म्हणून मी या ग्रंथाचं नाव रामचरित मानस. आता.